नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण कांदा चाळ अनुदान योजना दोन हजार चोवीस या योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट काय, लाभ कोणाला घेता येईल, त्यासाठी आवश्यक पात्रता काय लागणार आहे, त्यानंतर कांदा चाळ योजनेचे अनुदान किती मिळते, लाभार्थी निवडीचे निकष कोणते, अर्ज कुठे करायचा आहे आणि त्यासाठी आवश्यक कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे याची ए टू झेड डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर सुरू करूया कांदा चाळ अनुदान योजना दोन हजार पंचवीस. शेतकरी मित्रांनो, राज्यात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जात असून सर्वसाधारणपणे शेतकरी कांदा जमिनीवर पसरून ठेवून किंवा स्थानिकरित्या तयार केलेल्या चाळीमध्ये कांद्याची साठवणूक करतात. त्यामुळे कांदा नासून मोठ्या प्रमाणावर त्यांचे नुकसान होते. तसेच कांद्याची प्रत आणि टिकाऊपणा यावर त्याचा परिणाम होतो. कांदा चाळीच्या उभारणीमुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाते आणि तो दीर्घकाळ टिकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळते. कांदा चाळ उभारणीकडे शेतकऱ्यांचं कल यामुळेच वाढत चाललेला आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती की एक सर्वसाधारण शेतकऱ्याकडे कांदा चाळ उभा करण्यासाठी पुरेसा भांडवल नसतो. मित्रांनो मित्रांनो ज्यावेळेस आपला कांद्याचं उत्पादन निघत असतं आणि त्यावेळेस नेमकं जरी बाजारभाव डाऊन राहिले तर शेतकऱ्याला याचा मोठा फटका बसत असतो. याच उद्देशाने कांदा चाळ योजना ही आलेली, जेणेकरून शेतकरी आपला माल साठवून आणि चांगल्या प्रकारे त्या मालाची देखरेख करेल आणि जेव्हा बाजारभाव कांद्याचे उठतील तेव्हा कांदा चाळमधून तो कांदा तो नेऊन बाजार बाजारामध्ये विकेल. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी घरगुती कांदा चाळमध्ये आपलं जे कांद्याचं उत्पादन आहे ते साठवून ठेवतात, परंतु त्याला प्रॉपर बनवले नसल्यामुळे बराच उत्पन्न तिथं हे खराब होत असतो. बरेच कांद्याचं जे उत्पन्न आहे ते या घरगुती कांदा चाळमध्ये खराब होत असतो आणि याचा डायरेक्ट फटका शेतकऱ्याच्या उत्पन्नावर किंवा आर्थिक बाबीवर पडत असतो. मित्रांनो, तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कुठलीही योजना आणत असतं तर तिच्या मागे काहीतरी उद्देश हेतू असतो. तसाच कांदा चाळ अनुदान योजनेमागचा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचा काय नेमका हेतू आहे, तर कांदा चाळ उभारल्याने शेतकऱ्यांना कांदा पिकाच्या साठवणुकीत नुकसान कमी होते. त्यानंतर हंगामानुसार कांदा पिकाची आवक वाढून कांद्याचे भाव कोसळतात. तसेच हंगामा व्यतिरिक्त कांद्याचा तुटवडा निर्माण होतो आणि भाव वाढतात. अशा समस्येवर अशांत नियंत्रण मिळवणे या योजनेमागचा हेतू आहे. मित्रांनो, बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिले बोललो की शेतकऱ्याला जेव्हा बाजारभाव डाऊन असताना तेव्हा नेमकं त्याचं जरी कांद्याचं उत्पादन निघालं तर त्याला हा मोठा फटका पडत असतो. परंतु त्याच्याकडे जरी कांदा चाळ म्हणजे ते आपला कांद्याचे उत्पादन साठवण्यासाठी पुरेसा सगळी तयारी असेल, कांदा चाळ असेल, तर तो जेव्हा बाजारभाव कांद्याचे बाजारभाव उठतील तर तेव्हा तो आपला कांदा मार्केटमध्ये घेऊन त्या बाजारभावामध्ये तो विकू शकतो चांगल्या प्रकारे मित्रांनो. आणि याच्याने त्याची जी आर्थिक परिस्थिती ती सुधरेल. आज राज्य सरकारचा या मागचा महत्त्वाचा उद्देश आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या कांदा चाळीचं जे अर्थसहाय्य म्हणजे अनुदान तर कशा पद्धतीने कोणत्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचत असतं किंवा तुम्हाला मिळत असतं. बघा मित्रांनो, पाच, दहा, पंधरा, वीस व पंचवीस मॅट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळ उभारण्यासाठी येणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के व कमाल रुपये पस्तीसशे प्रति मेट्रिक टन या क्षमतेनुसार तुम्हाला अर्थसहाय्य म्हणजेच अनुदान हे भेटत असतं मित्रांनो. बघा, तुम्ही जरी पाच, दहा, पंधरा, वीस व पंचवीस मॅट्रिक टन क्षमतेचा कांदा चाळ उभारला तर तुम्हाला तिथं पन्नास टक्के अनुदान हे मिळणार आहे. मी एक्झाम्पल देऊन तुम्हाला सांगतो की तुम्ही जरी हा दहा दहा टन उत् क्षमतेचा कांदा चाळ उभारला आणि त्याला तुम्हाला सपोज जरी तुम्हाला खर्च आला पन्नास हजार आपण पकडूया, पन्नास हजारपैकी तुम्हाला पंचवीस हजार हे राज्य सरकार कांदा चाळ अनुदान योजनेअंतर्गत तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने हे अनुदान स्ट्रक्चर आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही जरी कांदा चाळ योजनेसाठी अनुदान योजनेसाठी अर्ज केला तर तुम्हाला अर्थसहाय्य मिळणार आहे कांदा चाळ उभा करण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला जरी कांदा चाळ अनुदान योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर यासाठी काही पात्रता आणि कोण कोण लाभ घेऊ शकतं, चला तर पाहूया. या योजनेअंतर्गत अर्ज करताना शेतकऱ्यांच्या स्वतःच्या मालकीचं शेत जमीन असणं आवश्यक आहे. त्यानंतर सातबारावर कांदा पिकाची नोंद असणे देखील आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे कांदा पीक असणे बंधनकारक राहील मित्रांनो. त्यानंतर आता कोण कोण लाभ घेऊ शकतं कांदा चाळ अनुदान योजनेअंतर्गत, तर जे वैयक्तिक कांदा उत्पादक शेतकरी असतील तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर शेतकऱ्यांचा गट स्वयंसहायता ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर शेतकरी महिला गट तेही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर शेतकऱ्याची उत्पादन संघ, नोंदणीकृत शेत शेती संबंधित संस्था, शेतकऱ्यांच्या सहकारी संस्था आणि सहकारी पणन संघ हे सगळे या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आता तुम्हाला जरी कांदा चाळ अनुदान योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागतील. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला कांदा चाळ अनुदान योजनेसाठी अर्ज करताना लागणार आहेत, तर चला तर पाहूया. तुम्हाला प्रथम तुमच्या शेतीचा सात बारा उतारा लागणार आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डची छाया प्रत लागणार आहे. आधार कार्ड संलग्न बँक खात्याच्या पासबुकच्या प्रथम पानाची छायांकित प्रत लागेल. त्यानंतर संवर्ग प्रमाणपत्र अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती शेतकऱ्यांसाठी राहील. त्यानंतर विहित नमुन्यातील हमीपत्र प्रपत्र दोन. बघा मित्रांनो, फॉ फॉर्मॅट येईल कांदा चाळ अनुदान योजनेचा एक फॉर्मॅट राहील, पी डी एफ स्वरूपात जरी असेल तर मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो फॉर्मॅट देऊन देईल, तिथेही डाउनलोड करून तो फॉर्मॅट तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे, तर मित्रांनो मी तुम्हाला अर्ज करण्यासाठी दोन ऑप्शन सांगेल. एक ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता आणि दुसरा म्हणजे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकता. मित्रांनो, बरेच जे शेतकरी असतील ते अशिक्षित असल्यामुळे त्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी बरेच प्रॉब्लेम येत असतात. परंतु काही असे ॲडव्हान्टेज ॲडव्हान एज्युकेटेड शेतकरी आहेत ते ऑनलाईन इझिली अर्ज करू शकतात. तर प्रथम तुम्हाला ऑफलाईन तर तुम्ही प्रथम ऑफलाईन पद्धतीने कशा पद्धतीने अर्ज करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुम्हाला बेसिकली तुमच्या तालुका स्तरावरच्या झेरॉक्स सेंटरवरून तुम्हाला कांदा चाळ अनुदान योजनेचा फॉर्म घ्यायचा आहे. तो फॉर्म घेऊन त्याच्यात विचारलेली संपूर्ण माहिती ही भरायची आहे. जे आवश्यक डॉक्युमेंट मी तुम्हाला बोललो ते सगळे डॉक्युमेंट्स त्याला जोडायचे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या त तहसील किंवा पंचायत समितीच्या टपाल टपालमध्ये तुम्ही तो अर्ज जमा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ते एक पोच पावती देतील, ती पोच पावती सांभाळून ठेवा मित्रांनो. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या गावाच्या कृषी अधिकारीशी संपर्क साधून या योजनेबद्दल सविस्तर माहिती तुम्ही ग्राउंड लेवलला घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर आता जे शेतकरी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात तर त्यांच्यासाठी इच्छुक आणि लाभ तर तुम्हाला official website W W dot hornet dot G O V dot in या संकेतस्थळावर जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकतात. त्यानंतर नोंदणी करताना आवश्यक ती कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागेल. त्यानंतर पूर्वसंमती पत्र घेतलेल्या शेतकऱ्याला सोबत जोडलेल्या विहित नमुन्यात प्रपत्र चार बंद पत्र तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावे लागेल मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जरी ऑनलाईन पद्धतीने अर्जही केला तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने तुमच्या कृषी अधिकाऱ्याकडे सगळे डॉक्युमेंट द्यावेच लागतील. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करा. ऑफलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज हा लवकर प्रोसेस होऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर जेव्हा तुमचा कांदा चाळ उभारणी पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांनी लेखी पद्धतीने तुम्हाला कळवायची की माझा जो कांदा चाळ आहे तो उभा राहिलेला आहे, तुम्ही पाहून घ्या, सर्वेक्षण करून घ्या. त्यानंतर जे संबंधित अधिकारी असतील तर ते तुमचं अनुदान हे तुमच्यापर्यंत किंवा तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट करतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही कांदा चाळ अनुदान योजनेअंतर्गत तुमच्या शेतात कांदा चाळ उभा करू शकतात. दहा पंधरा पंचवीस मेट्रिक टनपर्यंत क्षमतेचा कांदा चाळ तुम्ही तुमच्या शेतामध्ये उभा करू शकता मित्रांनो. जर काही अडचण आली असेल तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे किंवा अर्ज करताना तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी नक्की तुमचा तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. हा व्हिडिओ जरी तुम्हाला नक्की आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन योजना संबंधित व्हिडिओवर. तोवर जय हिंद.